udhav thakre यांचा फायदा महाविकास आघाडीसोबत जाऊन झालाय का नुकसान झालंय? पण जर आपण पाहिलं तर उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागं राज्यामध्ये सहानुभूतीची लाट होती, पण मात्र उद्धव ठाकरेंची सहानुभूतीची लाट वळवण्यामध्ये sharad pawar यशस्वी झाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे 4 खासदार होते, 9 खासदार झाले, 5 न ताकद वाढली. उद्धव ठाकरे यांचे 19 खासदार होते, 9 खासदार निवडून आले, म्हणजे ताकद अर्धी झाली. पण मात्र काही काही ठिकाणी महाविकास आघाडीमध्येच बिघाडी झालेला आपल्याला पाहायला मिळतंय. तिघांनी मिळून एका उमेदवाराच्या पाठीमागं ताकद लावली तर तो उमेदवार 100% निवडून आला असता. जर आपण पाहिलं तर राज्यामध्ये सध्या विधानसभा निवडणुका चालू आहेत, सगळीकडे प्रचार प्रसार एकदम धूमधडाक्यात चालू आहे. कोण निवडून येईल, कोण पराभूत होईल याची चर्चा गल्लोगल्ली, गावागावामध्ये, रस्त्यावर, पारावर सगळीकडं सध्या निवडणुकीच्या चर्चा मोठ्या प्रमाणात रंगलेल्या आहेत. मग लोकांना वाटतं महायुतीचं काय होईल, महाविकास आघाडीचं काय होईल, महायुतीमधल्या भाजपचे किती आमदार निवडून येतील, शिंदे यांचे किती आमदार निवडून येतील, अजित पवारांचं काय होईल, शरद पवारांचं काय होईल, काँग्रेसची अवस्था काय होईल. आणि सगळ्यांना एक विचार लागला आहे की नेमकं उद्धव ठाकरे यांचे किती आमदार निवडून येतील, उद्धव ठाकरे यांचा फायदा 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये होईल का, यावर आपण सविस्तर भाष्य करणार आहोत आणि पाहणार आहोत की उद्धव ठाकरे यांची अवस्था या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीची होऊ शकते. म्हणजे उद्धव ठाकरे हे पूर्वीसारखे आमदार पुन्हा निवडून आणू शकतील का, किंवा त्यांना यामध्ये मोठा झटका बसू शकतो, अशी सुद्धा शक्यता या संपूर्ण निवडणुकीमध्ये आपल्याला दिसते. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर आपण अगदी सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. पण मात्र जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका चालू आहेत. महायुती महाविकास आघाडीमध्ये सरळ सरळ टक्कर होताना दिसते. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे, वंचित बहुजन आघाडी आहे, MIM आहे. या संपूर्ण राजकीय पक्षांची प्रचार प्रसार राज्यामध्ये जोरदारपणे सुरू आहे. आता काय होईल काय नाही हे आपल्याला निवडणूक निकालानंतर स्पष्टपणे दिसेल. पण मात्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं काय होईल असा प्रश्न जेव्हा निर्माण होतो तेव्हा आपल्याला वाटतं की कुठंतरी या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांना जोर का झटका बसू शकतो. कारण की 2019च्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांना चांगलं यश मिळालेलं होतं, म्हणून त्यांनी महाविकास आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेतला, मुख्यमंत्री पद घेतलं. पण मात्र मुख्यमंत्री पद स्वतः घेतल्यामुळं कुठंतरी याच गोष्टीचा फायदा उद्धव ठाकरे यांना बसू शकतो आणि त्या पद्धतीचा फटका बसलासुद्धा. पक्षाचं नाव गेलं, चिन्ह गेलं आणि महत्त्वाचे लोकसुद्धा पक्ष सोडून गेले, सत्तेमध्ये सहभागी झाले. या सगळ्या आपण गोष्टी पाहिलेल्या आहेत. पण मात्र विधानसभेमध्ये कसं काय फटका बसेल, कसं काय म्हणजे कमी जागा निवडून येऊ शकतात असं तुम्हाला का वाटतं, असं सुद्धा काही जण म्हणतात. पण मात्र जर विधानसभेचा आपण विचार केला तर मग लोकसभेला काय झालं होतं? लोकसभेला सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या कमी जागा निवडून आलेल्या होत्या. म्हणजे 2019ला 19 असलेले खासदार या निवडणुकीमध्ये 9वरच येतात, म्हणजे अर्ध्यावरच येतात. मग उद्धव ठाकरे यांचा फायदा महाविकास आघाडीसोबत जाऊन झालाय का नुकसान झालंय, या गोष्टीचा जर आपण विचार केला तर आपल्याला नुकसान झालेलंच पाहायला मिळतं. पण जर आपण पाहिलं तर उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागं राज्यामध्ये सहानुभूतीची लाट होती, पक्ष फुटला होता आणि उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागं सहानुभूतीची लाट होती. राज्यातली जनता उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागं म्हणजे सहानुभूती असल्यामुळं कुठंतरी मतदान करेल असं वाटत होतं. पण मात्र उद्धव ठाकरेंची सहानुभूतीची लाट वळवण्यामध्ये sharad pawar यशस्वी झाले आणि त्यांनी त्यांची स्वतःची राष्ट्रवादी फोडून घेतली. अजित पवारांचा एक गट हा सत्तेमध्ये सहभागी झाला आणि ते aajit pawar सत्तेमध्ये सहभागी झाले. आता aajit pawar सत्तेमध्ये सहभागी झाले, इथं उद्धव ठाकरेंचं दुखणं त्यांना सांभाळवत नव्हतं, तर sharad पवारांनी त्यांचं दुखणं बाहेर काढलं. मग उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागं असणारी जी सहानुभूतीची लाट आहे ती शरद पवारांच्या पाठीमागं गेली आणि शरद पवारांचे जास्त या लोकसभा निवडणुकीमध्ये निवडून आले. पण मात्र मतं shivsena उबाठा गटाचे होते आणि त्याचा फायदा राष्ट्रवादीला आणि काँग्रेसला झाला. काँग्रेसची अवस्था 2019मध्ये एका खासदाराची होती, ती डायरेक्ट 12 खासदारावर पोहोचले, म्हणजे किती ताकद वाढली. राष्ट्रवादी काँग्रेसचे 4 खासदार होते, 9 खासदार झाले, 5नं ताकद वाढली. उद्धव ठाकरे यांचे 19 खासदार होते, 9 खासदार निवडून आले, म्हणजे ताकद अर्धी झाली. हा फटका लोकसभेला उद्धव ठाकरे यांना बसला. मग आता विधानसभेमध्ये सुद्धा त्याच पद्धतीनं होईल का, असा देखील प्रश्न या ठिकाणी आपल्याला निर्माण होतो. कारण की उद्धव ठाकरे यांनी ज्या पद्धतीनं 85 जागा लढवण्याचा निर्णय घेतला आहे, म्हणजे महाविकास आघाडीचं ठरलं आहे 85 85 85 आमचं ठरलं असं त्यांनी जाहीर सांगितलं होतं. त्यामध्ये sanjay raut होते, नाना पटोले होते, जयंत पाटील होते. 85 85 जागा लढवणार असल्याचं सांगितलं. मग 85 85 जागा लढवणार तर किती जागेवर उमेदवार निवडून येणार असा देखील प्रश्न या ठिकाणी पडतो. पण मात्र काही काही ठिकाणी महाविकास आघाडीमध्येच बिघाडी झालेला आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजे जिथं shivsena उबाठा गटाने उमेदवार दिलाय त्याच ठिकाणी महाविकास आघाडीतल्या उमेदवारांनी बंडखोरी केली आणि ते shivsena उबाठा गटाच्याच उमेदवाराच्या विरोधात उभे आहेत. असे मतदारसंघ राज्यामधले बरेच आहेत. यापैकी एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो, तो विधानसभा मतदारसंघ म्हणजे परतूर मंठा विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये shivsena उद्धव ठाकरे यांच्या गटाकडून मशालीच्या चिन्हावर आसाराम बोराडे हे परतूर मंठा विधानसभा मतदारसंघामध्ये उभा आहेत. तर या ठिकाणी महाविकास आघाडीचे जे नेते होते काँग्रेसचे सुरेश कुमार जतले यांनी बंडखोरी करून थेट त्या ठिकाणाहून अपक्ष म्हणून फॉर्म भरला आणि त्यांनी थेट आसाराम बोराडे यांनाच आव्हान दिलं. आता या ठिकाणी भाजपचे सुद्धा उमेदवार आहेत, पण मात्र उद्धव ठाकरे यांच्या उमेदवाराच्या विरोधातच महाविकास आघाडीचा उमेदवार असल्यामुळं आता कोणता आमदार निवडून येईल, मतांचं डिवायडेशन होईल. जर ह्या महाविकास आघाडींनी तिघांनी मिळून एका उमेदवाराच्या पाठीमागं ताकद लावली तर तो उमेदवार 100% निवडून आला असता. मग या विधानसभा मतदारसंघासह जर आपण पाहिलं तर नांदेड असेल, सोलापूर असेल, अशा विविध मतदारसंघामध्ये हीच परिस्थिती आहे आणि कुठंतरी महाविकास आघाडीमध्येच उद्धव ठाकरे यांच्याकडून म्हणजे यांच्याच जागा कमी करण्याचा खेळ चालला आहे काय, असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. म्हणून कुठंतरी वाटतं की उद्धव ठाकरे यांच्या जागा, उबाठा गटाच्या जागा या विधानसभा निवडणुकीमध्ये कमी प्रमाणात निवडून येऊ शकतात आणि त्यांना एक मोठा झटका या ठिकाणी बसू शकतो अशी शक्यता आपल्याला तरी वाटते. तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.